जय महाराष्ट्र मित्रांनो, welcome to my blog. Finally तो दिवस आज उगवलाय. चाललोय आम्ही कोकणात गावी कणकवलीला. तर दुपारची ट्रेन आहे. आता माझा मामाचा पोरगा आहे, त्याला पिकअप करायचं आहे. ठाण्याला जाणार आहे. ठाण्याहून त्याला पिकअप करून आम्ही दुपारची ट्रेन नेत्रावती किती बाराची आहे ना, बाराची ट्रेन पकडणार आहे. बघूया प्रवास मला दाखवीन मध्ये मध्ये प्रवास कसा होतोय काय होतोय सांगत जाईन अपडेट. आणि ब्लॉग आपला जसा गणपतीचा होणार आहे पुरा, गणपती शेड्यूल होणार आहे पुरा. म्हणजे कोकणातली जी मजा असते गणपतीची ती आपण बघणार आहोत. बघूया आता जाऊया आपण ठाण्याला भावाला पिकअप करायला. गाईज आता भावाला पिकअप केलेला आहे मयुरेश.
हाय गाईस,
आता इथून ठाणा स्टेशनला चाललोय. तिकीट काढली आहे. असं नको व्हायला की तिकीट नाही काढले आणि गणपती बाप्पाने बसवलं आम्हाला इथे. आमचे स्पॉन्सर एवढं स्पॉन्सरशिप देतोय.
अरे शुभम दादाचं तोंड दिसणार.
हे आमचे शुभम आहे स्पॉन्सर.
प्लीज प्लीज शुभम दादा या व्हिडिओ.
अरे अरे स्पॉन्सरने असं आणलंय की विचारून सोय नाही. कुठून कुठून असा करतायत. माझ्याकडे केवढी मोठी बॅग दिली आहे बघा आणि यांच्याकडे बॅग बघा. होत नाही इंसाफी. बाप्पा
हो
गावी जातोय.
गाईज आपल्याबरोबर मयुरेश आहे, तो फर्स्ट टाइम गावी चाललाय. त्याचा एक्सपिरियन्स विचारूया. मयुरेश कुठे
इकडे
कसं वाटतंय गावी चाललाय फर्स्ट टाइम?
मला खूप मस्त वाटतंय, एकदम एक्साइटेड आहे मी आज पहिल्यांदा, First time.
कोकणातला गणपती फर्स्ट टाइम बघायला भेटतो. अजून काय बोलू शकतोस?
अजून काय नाही, आता मला एक्साइटमेंट आहे.
अजून काय सांगू शकतोस? कधी गावी पोचतोय?
हा,
आता कधी आम्ही गाडीत बसतो असं वाटतंय.
आता आता मेन असा सीन आहे की गाडी येणार आहे, जी आम्हाला भेटेल
गाडीत कधी बसतोय?
त्या गाडीत आम्ही चढणार आहे काही पण करून.
चढणार आहे, पण फक्त कोकणात जाणार आहे.
हा, नाही तर बाहेर कुठे.
आता कोणत्या पण चढशील झालं.
Glitter in the ice, head to toe in tie-dye. Wonder where this fairy came from. She's from heaven. Heart size of the Amazon, hand Steady, hair long, holding fire in her hands, she starts to dance. Oh, mystical, magical, beautiful queen.
काय ठीक आहे या.
गाईस, फायनली आम्ही पोचलोय. ॲक्च्युली नेत्रावती एक्सप्रेस कणकवलीला थांबत नाही, त्यामुळे आपण
हे मला विसरला रे.
खूप तासांनंतर
कुडाळला उतरलोय.
आता गाडी न्यायला येते.
आता बाहेर जाऊन फोर व्हीलर आपली येते, फोर व्हीलरमध्ये बसू, मस्तपैकी कणकवली गाठायची.
नाही, पण थोडी कव्हर केली ना. ते पोचतायत पाच ते दहा पंधरा मिनिटं पोचतायत.
कुडाळला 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 कुडाळला.
आम्ही थांबतोय ते. उतरलो. हे मयुरेश
चला मयू, शुभम,
हा थांब ना, आलो. ती गाडी चालली होती पण
मयूरने जाऊन चेंज पब्लिक मजबूत होतं तिथे कुडाळला नाही बोलत.
आपली गाडी येत आहे, त्यामुळे आम्ही थांबलो आहे. ते स्ट्रेचर आहे, स्ट्रेचर आम्हाला घेऊन जाणार आहे.
आमचा एक म्हातारा आहे, त्याला चालता येत नाही म्हणून स्ट्रेचर स्ट्रेचर मागितले.
ती बॅगेला घेऊन जाणार.
चालेल, एवढी घेतली मी आता, तू घे.
मेल्या तोच चालला चाकर म्हणे तोच वाटतं इथला, त्यालाच माहित हो चालला.
ए चाकर म्हण्या, ए चाकर म्हण्या,
ट्रेन घेऊन जाय ना थांब.
चाकर म्हण्या, हसून चल.
गुगल मध्ये बघ. हे इकडे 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 सरळ सरळ सरळ
ए पुढनं जा, पुढनं, पुढसून चल, पुढसून पुढसून. हा हा फर्स्ट टाइम आलाय.
ते
तो बोर्ड घेऊया स्टेशनवाला.
फायनली कुडाळला पोचलोय, खूप भारी वाटतंय.
रात्रीचे वाजले साडे अकरा.
रात्रीचे साडे अकरा वाजलेत, ट्रेनने खूप लेट केलंय. साखरमानी खूप होते, गर्दी खूप आहे कुडाळ स्टेशनला पण, नाही बोललं तरी.
सर्व आता घरी निघायला चाललेत.
तर आता रिक्षा, बस, कोणाच्या प्रायव्हेट रिक्षा असतील किंवा कोणी मागवले असतील त्यासाठी आता थांबलेत.
हो उतरलो. पप्पा पण बोलतो पुढे आले.
आणि आम्ही पण सध्या थांबलोय, आमची पण गाडी येते, त्याचे पप्पा येतात, त्याचा भाऊ येतोय.
पप्पा पण बोलतो पुढे आले.
तर मी थांबून गाडीची वाट बघतोय, गाडी आली की लगेच आम्ही निघू,
खाली म्हणजे ह्याला खाली थोडी आहे, खाली जास्त स्टेशन आहे.
बघू. काय आपलं मयुरेश आलेला, त्यांनी फर्स्ट टाइम एवढा प्रवास केलाय. पहिला तो खाली बसलेला, नंतर सीटवर आला.
हे बोलायची गरज नाही, पुढे जाऊया आपण.
तर आता त्याला विचारूया आपण, त्याला कसा वाटला प्रवास आणि तो प्रवासात किती मजा केली तुम्ही.
एकदम मस्त प्रवास वाटला, एकदम मस्त, एकदम फॅन्टॅस्टिक. काय बोलतो, एकदम मस्त. मला तर खूप आवडलाय हा प्रवास, ठाण्यापासून ते कुडाळपर्यंत.
पुढे
अमेझिंग. बस.
आता पुढची तर मजा अजून घ्यायची आपल्याला, तर घरी जायला. आता इथून आपण गाडीने जाणार आहे. गाडीचे रस्ते जरा बघशील, कोकणचे रस्ते बघशील, फिरशील, तेव्हा एकदा नक्की येऊ दे, बघूया आपण.
नक्कीच.
पुढे पोचल्यावर तुम्हाला दाखवतो तिकडे गाडी आली की.
The night. Ooh, Shiva by her side. I know that's right. Ah, look at her make way, tear it up. Don't play, cut it off, grow back, throw it back. Oh, in the stands, tell me who can send it like that. Ooh, who's gonna stop me from giving my all? No way. Pull on my heartstrings and answer the call. Okay. Sun rise up, then she taking it down. Electrified, uh, I'm gonna keep her around.
गाडीत बसलो आता आम्ही. आमचे प्रणव भाऊ गाडी चालवतो.
Fantana, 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 Fantana.
So guys, आता फायनल आम्ही पोचलोय घरी. जस्ट पोचलोय, फ्रेश वगैरे झालो, जेवलो मस्तपैकी. झोपायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, परत तरी गणपतीचे काम आहे त्याची तयारी करायची, एकदा डेकोरेशन वगैरे करायचं आहे. जर व्हिडिओ येईलच लवकरच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा.
आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
विसरू नका.
Bye bye.
Bye.